आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी प्रकरणात शिक्षक संघाची मोठी चळवळ, 5 रीट दाखल, माजी अटर्नी जनरल व तज्ज्ञ वकील मैदानात. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटी निकालाच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ व ज्युनियर शिक्षक संघाने संयुक्त रणनीती आखत निर्णायक पावले उचलली आहेत. या प्रकरणात शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी एकत्र येत 5 महत्त्वाच्या रीट दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या लढाईसाठी कायदेशीर बळकटी देण्यासाठी भारताचे माजी अटर्नी जनरल मुकुल रोहतगी तसेच माजी सॉलिसिटर जनरल संतोष हेगडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे वेळोवेळी होणाऱ्या सुनावणीसाठी इतर वरिष्ठ वकिलांचाही सहयोग घेतला जाणार असल्याचे संघटनांनी स्पष्ट केले आहे. संयुक्त आंदोलनाची दिशा. संघटनेचे अध्यक्ष बसवराज गुरीकर यांनी सांगितले की ह्या संदर्भात दिल्ली येथे भारत सरकारकडे सर्व राज्य संघ जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देऊन हस्तक्षेप करण्याची मागणी केली जात आहे. तसेच या प्रश्नाची दाहकता लोकप्रतिनिधींना कळावी यासाठी त्यांना भेटी देऊन निवेदनही सादर केले जाणार आहे. दाखल होणाऱ्या 5 रिट्स. पहिली रीट 3 ऑगस्ट 2017च्या कायदेशीर दुरुस्तीला आव्हान देण्यासाठी दाखल होईल. दुसरी रीट शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2011 लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना सूट देण्याबाबत असेल. तिसरी अट 2011 नंतर नियुक्त पण टीईटी नसलेल्या शिक्षकांशी संबंधित असेल. हा मुद्दा इतर राज्यांनाही लागू होणार आहे. चौथी रीट प्रकरणावरील स्थगिती आदेशासाठी असेल. यावर माजी अटर्नी जनरल मुकुल रोहतगी युक्तिवाद करतील. पाचवी रीट उत्तर प्रदेश सरकारकडून दाखल झालेल्या पुनर्विचार याचिकेबाबत असेल. तज्ज्ञ वकिलांची नेमणूक. चौथ्या रीटसाठी माजी अटर्नी जनरल मुकुल रोहतगी, इतर सर्व रीटसाठी माजी सॉलिसिटर जनरल संतोष हेगडे याशिवाय इतर वरिष्ठ वकिलांचाही सहयोग घेतला जाणार आहे. शिक्षकांची लढाई केवळ आंदोलनातच नव्हे तर न्यायालयात तीव्रतेने लढली जाईल. न्यायालयीन लढाईसोबतच राजकीय व प्रशासकीय पातळीवरील संघर्ष सुरू राहील असे बसवराज गुरीकर यांनी स्पष्ट केले. या हालचालीमुळे टीईटी निकालात अंमलबजावणी विरोधात शिक्षक संघटनांनी न्यायालयीन तसेच राजकीय पातळीवर मोठा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, मित्रांना शेअर करायला विसरू नका.